मला सांगा, तुम्हाला दिशा माहित आहे का रे? कोणत्या कोणत्या दिशा आहेत? कोण सांगतं मला? आज आपण दिशा या संदर्भात माहिती घेणार आहोत. किती प्रकारच्या दिशा असतात? मुख्य दिशा किती आहे माहिती आहे तुम्हाला? कोण सांगतं? बरोबर. किती दिशा आहे? चार मुख्य दिशा. कोणत्या कोणत्या? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. अशा मुख्य किती दिशा आहेत? चार दिशा आहेत. त्या चार दिशा कशा ओळखायच्या मी ते तुम्हाला सांगणार आहे. बरोबर? किती दिशा आहेत? चार दिशा आहेत. बरोबर. मग आता ह्या दिशा ओळखायच्या कशा हे तुम्हाला मी आता सांगणार. कधी कधी काय होतं, आपल्याला दिशा कळत नाही. आपण जर कुठं बाहेर गेलो, जंगलात जर हरवलं तर आपल्याला सांगितलेलं आहे की बघ, तू जर उत्तरेला चालत गेला तर तुला बरोबर गाव लागेल. पण तुम्हाला जंगलात उत्तर दिशाच माहिती नाही, मग कसं करणार? मग दिशा ओळखायची कशी? दिशा कशी ओळखायची याचं एक सोपे उदाहरण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. बघा, सूर्य कुठून निघाला हे तर तुम्हाला दिसतंच. सूर्य दिसतं की नाही कुठून निघाला? सूर्य आता इकडून निघालेला आहे, म्हणजे त्या दिशेनं तुम्हाला कोणता हात करायचा आहे? उजवा हात. उजवा म्हणजे कोणता हात? ज्या हाताने तुम्ही जेवण करता तो हात तुमचा उजवा हात. तो उजवा हात सूर्य निघते त्या दिशेनं करायचा. आलं का लक्षात? जर या दिशेनं जर तुमचा सूर्य निघतोय ना, तर या दिशेनं तुमचा हात असला पाहिजे. म्हणजे ही दिशा कोणती झाली? पूर्व दिशा. तुम्हाला हे माहिती आहे की पूर्व दिशेनं सूर्य निघत असतो आणि आपोआप तुमचा जो डावा हात आहे जर असा केला तर पूर्वच्या विरुद्ध दिशा राहतं पूर्व पश्चिम. कोणती दिशा राहतं? बरोबर. म्हणजे या डाव्या हातावरची दिशा कोणती झाली तुमची? पश्चिम. आणि तुमचं नाक, तुमचं तोंड ज्या दिशेनं आहे ती दिशा असतं उत्तर दिशा. बरोबर. जर ही उत्तर दिशा आहे त्याच्या विरुद्ध दिशा कोणती राहील मग? दक्षिण. म्हणजे तुम्हाला चारही दिशा बरोबर एका दिशेवरून चार दिशा कळल्या. कळल्या की नाही? सूर्य जर इकडून निघाला तर ही पूर्व, ही पश्चिम, उत्तर, दक्षिण. या गोष्टीमुळे तुम्हाला काय शिकायला मिळालं की दिशा कशा ओळखायच्या. बरोबर. आता कसं आहे, गुगल मॅप आला त्यामुळे तुम्हाला लगेच कोणतेही गाव टाकलं की माहित पडतं की हे गाव कोणत्या दिशेला आहे. पण आधीच्या काळात तसं नव्हतं. आधी काय व्हायचं, आधी पर्टिक्युलर आपल्याला दिशा सांगितली जायची की या गावापासून हे गाव उत्तरेला आहे, दक्षिणेला आहे, पश्चिमेला आहे, अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं जायचं. तेव्हा कुठे तुम्हाला माहित पडायचं की आपल्याला कोणत्या दिशेनं जायचं आहे. तेव्हाचे लोक मग सूर्य कुठून निघतो याच्यावरून ते दिशा ठरवायचे. त्यांना दिशा माहीत राहायच्या का? त्यांना तेव्हा लक्षात करून घेतल्या होत्या की सूर्य जर इकडून निघत असेल तर ही दिशा उत्तर आहे, ही दक्षिण आहे, ही पश्चिम आहे, हे त्यांना तेव्हा कळत होतं. आता तुम्हाला कळलं का दिशा? मग एकूण दिशा किती आहे आता सांगा बरं मला. बरोबर. किती दिशा आहेत? कोणत्या कोणत्या आहेत सांगू शकता का मला? सांगा बरं. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. Very good. चला टाळ्या वाजवा. समजलं ना? ओके.
Thank you.